नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे वेळापूर या गावी. एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहू शकता, हे पुराणिक मंदिर आहे. ही कशाचं मंदिर आहे पाहूया. हे पहा, ही आहे सिध्दनाथ मंदिर वेळापूर येथे. खूप पौराणिक बांधकाम आहे या मंदिराचं. पाहू शकता, अशी पूर्वी मंदिरासमोर बसण्यासाठी जागा केलेली आहे. या साईडला पण अशीच जागा आहे भक्तांना बसण्यासाठी, त्या काळात केली होती. हे पूर्ण बांधकाम असं हेमाडपंथी आहे आणि खूप ऐतिहासिक मंदिर आहे. हे पूर्ण असे दगडाची शिळा आहेत, पूर्ण दगडाचा वापर केला असा. खूप पौराणिक मंदिर आहे हे आणि ह्याचं पूर्ण बांधकाम हेमाडपंथी पद्धतीत केलेलं आहे. या साईडला सुद्धा पाहू शकता, या साईडला पण एक प्रवेशद्वार आहे आणि इथे सुद्धा बसण्यासाठी जागा केलेली आहे, पाहू शकता. आणि या साईडला सुद्धा जो सभा मंडप दिसतोय का, त्या साईडला सुद्धा असं भक्तांना बसण्यासाठी त्या काळात जागा केली होती. खूप पौराणिक मंदिर आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये पूर्ण अंधार आहे, पूर्ण असा अंधार आहे आतमध्ये आणि आपला आवाज सुद्धा घुमतोय. हे आहे सिध्दनाथ मंदिर. पाहू शकता मूर्ती अशी आहे, मूर्ती सुद्धा खूप पौराणिक आहे. वरची डिझाईन पाहूया.
पहा, पूर्ण असं दगडी बांधकाम आहे. चला आपण बाहेर पडूयात. या साईडला सुद्धा बसण्यासाठी जागा केलेली आहे. ही मंदिर आहे वेळापूर या ठिकाणी आणि हे मंदिर सिद्धनाथ मंदिर आहे असं गावकरी सांगत आहेत. हे पूर्ण असं हेमाडपंथी टाईप बांधलेलं आहे. आता बांधणं अशक्य आहे. खूप पौराणिक मंदिर आहे हे. चला आपण पलीकडून बाहेर निघूया. एकदा पाठीमागून जाऊयात, बघूया बाहेरून कसं बांधकाम केलेलं आहे. पूर्ण असं दगडी बांधकाम आहे. हा आहे मंदिराच्या उजव्या साईडला सभामंडप, पूर्ण दगडी सभामंडप आहे हे. हे बघा वरची डिझाईन किती सुंदर केलेली आहे आणि असं बांधकाम ह्या काळात अशक्य आहे. या मंदिराला पुरातन खात्याने चारी बाजूनं कंपाऊंड केलेले आहे आणि गेटसुद्धा केलेलं आहे. झाडीसुद्धा छान लावलेले आहेत. खरंच आपलं पुरातन खातं आपल्या ऐतिहासिक मंदिरांना छान पद्धतीत सांभाळत आहे आणि आपण पण असे ऐतिहासिक मंदिर पाहायला आला असाल तर प्लीज ह्या मंदिरांवर किंवा ऐतिहासिक वस्तूंवर नावं तेवढे टाकू नका. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.